नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सकाळच्या दिलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ठिकाणी पाऊस सांगितला त्या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. तर आपण अगोदर पाहूयात की कोणत्या जिल्ह्यात पावसाला सुरुवात, कोणत्या तालुक्यात पावसाला सुरुवात झाली आहे, त्यानंतर पुन्हा रात्री कोणत्या ठिकाणी आणखीन पाऊस वाढणार आहे याची डिटेल अपडेट. सध्या बीड, गेवराई, माजलगाव, अंबड, जालना, परतूर, पैठण. तर आपल्या पैठणमध्ये विजांच्या कडकडासह मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहे. हसनापूर, बालमटाकळीच्या काही भागात, बिडकीनचा काही भाग, इकडे छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूरचा काही भाग, राहुरी, घोडेगाव या ठिकाणी दमदार पावसाला सुरुवात झाली आहे. इकडे अहमदनगरचा काही भागांमध्ये देखील, राणेगाव या ठिकाणी देखील पावसाला सुरुवात झाली आहे. माचन, वाडा, नारायणगाव, जुन्नर, आंबेगाव या ठिकाणी देखील पावसाला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुरुवात झाली आहे. आणि इकडे आपल्याला देऊळगाव राजाचा काही भाग, बुलढाणा, अजिंठा, सिल्लोड, मोहरा, चिखली, लोणारा, मेहकर, परतूर, जिंतूरचा काही भाग या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू झाला आहे. यानंतर यवतमाळ, पांढरवाडा, वर्धा, नागपूर, चंद्रपूरमध्ये देखील मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे, पण हा पाऊस भाग बदलत आहे. यानंतर सध्या मेघगर्जनेसह काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील आपल्याला सुरू पाहायला मिळणार आहे. विजांचा कडकडाट खास करून चंद्रपूरच्या काही भागात मेघगर्जनेसह पाऊस कोसळत आहे. यानंतर वाशिमचा काही भाग, छत्रपती संभाजीनगरच्या देखील काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. इकडे जालना, पैठणच्या काही भागात देखील मेघगर्जनेसह पाऊस कोसळत आहे. बहुतांश भागात पावसाची हजेरी सध्या लागलेली पाहायला मिळत आहे. सांगली, साताऱ्याचा काही भाग, वडूज, विटा या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.